एकूण पस्तीस हजार अर्ज नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकरता आलेले फार मोठा उत्साह आहे गावागावात आढावा बैठका मेळावे संकल्प सभा या संपन्न होत आहे आणि या प्रक्रियेच्या सोबतच प्रत्येक जिल्ह्याला एक वरिष्ठ निरीक्षक जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आहेत असे निरीक्षक आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी देखील निरीक्षक नियुक्त करण्यात आलेले आहे या सर्व निरीक्षकांनी जाऊन जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये मुलाखतीची प्रक्रिया जिल्हा पार्लमेंटरी बोर्डच्या बैठका अशी सर्व प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर आम्ही शेवटच्या दिवशीची वाट न बघता फार आधी बारा तारखेलाच आमचं राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड आहे आज महाराष्ट्रभरातल्या सर्व जिल्ह्यांवर चर्चा होईल आणि चर्चा ही उद्यापर्यंत देखील ही जाऊ शकते कारण सर्व जिल्हे आज कदाचित होणार नाही त्यामुळे मोठेही एक प्रक्रिया राबवून आणि कुठेही कुठल्याही भागात कुठल्याही प्रकारचा वाद तंटा किंवा इतर काही गोष्टी नव्हता सर्वसमावेशक अशा धोरणाच्या अनुषंगानं सत्तेचं विकेंद्रीकरण हे पंचायतराज प्रणालीतच नव्हे तर तिकीट वाटपाच्या प्रक्रियेमध्ये दे देखील जबाबदारी सुनिश्चित करून एक पारदर्शक पद्धत ही अवलंबण्यात येत आहे आणि आज या सर्व गोष्टींचा या ठिकाणी आढावा हा घेण्यात येईल आणि पुढील सूचना देण्यात येतील खरं तर आज स्पष्टता होईल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणाशी इथे करायची आघाडी करायची जर मनसेचा काही प्रस्ताव आला तर त्यावरती तुमची भूमिका करावी आम्ही इंडिया अलायन्सच्या अनुषंगानं आघाडीशी चर्चा करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या ठिकाणी काही इतर जे घटक पक्ष आहेत यांच्यासोबत देखील चर्चा ही त्या ठिकाणी होऊ शकते मात्र अद्यापपर्यंत इतर काही स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक काही आघाड्या ज्या आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे मनसेच्या अनुषंगानं अद्यापपर्यंत कोणता प्रस्ताव नाही बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वबळावर देखील लढण्याच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांचा का आग्रह आहे त्यामुळे एकंदरीत आज संध्याकाळपर्यंत या सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होतील मात्र सर्वाधिक जागा ह्या लढवण्याच्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष कुच करत आहे हे मी आपल्याला स्तरावरती भाजपला हरवण्याकरता सर्वच छोटे मोठे पक्ष जे आहेत ते एकत्रित येताना पाहायला मिळतात कणकवलीमध्ये दे देखील तशीच परिस्थिती होते भाजपला हरवण्याकरता शिंदेची शिवसेना ठाकरेंना गळ घालताना पाहायला मिळत ता। आहेत आणि काँग्रेसला देखील तिथे एकत्रित घेताना पाहायला मिळतात अशात तुम्ही निर्णय घेणार आहात का भाजपला आरवण्याकरता सगळे एकत्रित पक्ष स्थानिक स्तरावर आम्ही आमच्या विचारधारेवर आढळ स्वरूपामध्ये उभे आहोत आम्हाला सत्तेशी देणं घेणं नाही काँग्रेस हा विचार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या विरोधात आम्ही आहोत त्यामुळे ही लढाई विचारांची लढाई आहे ही सत्तेची लढाई नाही आणि या लढाईला आम्ही कुठल्याच प्रकारे इतर काही गोष्टी ज्या त्याची तडजोड न करता आम्ही समोर जाणार आहोत मुंबईच्या महानगरपालिका निवडणुका अजून घोषित झाल्या नाही काल कुठे आरक्षण निघालेले आहेत त्यामुळे एकदा अर्जाची प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पुढे झाल्यानंतर याच्यावर बोलणं हे उचित ठरेल मी आपल्याला काही वेगवेगळे वेग जे निर्णय आज घ्यायचे त्या अनुषंगाने या ठिकाणी मी वक्तव्य केलेलं आहे सर पार्थ पवार प्रकरणामध्ये अद्याप कोणतीच कारवाई जी आहे ती होताना पाहायला मिळत नाही पार्थ पवार अमेडिया कंपनीमध्ये जवळपास नव्याण्णव टक्के भागीदार आहेत परंतु दिग्विजय पाटील यांच्यावर एक टक्के भागीदार असलेल्यांवरतीच फक्त कारवाई जी आहे एफ आय आर जी आहे ती नोंदवली जाते पार्थ पवार यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही कारण हे सरकार बेश्रम आहे तर दुसरीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणून सत्तेत आलं भाजप तुम भी खाओ मै बी खाओ हे धोरण त्यांनी कुठेतरी स्वीकारलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत हे तो मी नव्हेच या नाटकातील लखोबा लोखंडेचं पात्र जे आहेत हे अस्खलित स्वरूपामध्ये ते रंगवत आहेत त्यामुळे आता पुढचा एखादा वाद तयार करायचा आणि याच्यावर पडदा टाकायचा तर पुढचा वाद कोणचा याची चाचपणी आता सरकारच्या माध्यमातून सुरू आहे परंतु अजित पवार असं देखील असं देखील म्हणतात दे की माझा काही या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाही वेगवेगळ्या सभांमध्ये किंवा वेगवेगळ्या वेगवे पक्षाच्या बैठकांमध्ये ते या सगळ्या संदर्भातली वक्तव्य करताना पाहायला मिळतात मी आपल्याला आधी सांगितलंच की तो मी नव्हेच मधील लखोबा लोखंडेची भूमिका ही अजितदादा सध्याच्या कालखंडात पार पाडत आहेत

सेलिंगच्या कामाच्या व्यवसायात अडकलेले आहेत असे सर्व लोकांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजाश्रय दिला जातो आणि तो सर दिला जातो आणि त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष हप्ते घेते का हाच एक प्रश्न या सर्व चर्चेच्या अनुषंगाने निर्माण होता सर काँग्रेसचे माजी नेते होते अर्थातच ते आता राष्ट्रवादीमध्ये होते बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली होती त्यांच्या हत्याच्या संदर्भात आता त्यांच्या पत्नीनेच हायकोर्टात पिटीशन टाकलेली आहे आणि मोहित कपूर जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत अतिशय जवळचे आहेत त्यांच्यावरती या सगळ्या हत्याचा संशय त्यांनी पिटिशनमध्ये नोंदवला निश्चित बाबा सिद्दीकीची झालेली जी हत्या आहे ही दाबण्याचा प्रयत्न होतो होत आहे आणि ते सरकार करत आहेत अशा प्रकारची असणारी चर्चा आहे आणि सत्तेतल्या सहभागी असणाऱ्या एक माजी आमदार असणाऱ्या माणसाच्या हत्येनंतर त्याची पाळंमुळं सापडत नाही यामध्ये बरंच काही दडलेलं आहे त्यांना नायलाज जो असतो जे कोर्टात जावं लागलं ह्या सरकारचा फार मोठा पराभव आहे परंतु ही पिटिशन दाखल झाल्यानंतर लगेचच बाबा सद्दीच्या हत्येनंतर जी सुरक्षा सुरक्षा व्यवस्था व्यवस्था पुरवण्यात आलेली सरकारकडनं ती देखील काढून टाकण्यात आली असल्याची माहिती मिळते ही गॅंगवॉर जी आहे ही गँगवॉर सरकारमध्ये पण कुठेतरी सुरू आहे आणि सरकारकडून जो गुंडागर्दी आहे त्याला खतपाणी घातला जातं वास्तविक पाहता हे अत्यंत संवेदनशील प्रकरण आहे या प्रकरणामध्ये त्यांचे चिरंजीव माजी आमदार आहेत त्यांना त्यांच्या परिवाराला जो धोका आहे त्या अनुषंगानं सरकारनं त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे मात्र सुरक्षेसारख्या मूलभूत विषयाचा खंडोबा आहे सरकारने चाललेला आहे मागच्या काळात आपण बघितलं की राहुल गांधी यांच्या परिवारामध्ये दोन शहीद झालेले आहेत दोन अतिरेकी संघटनाच्या हेटलिस्टवर गांधी परिवार आहे आणि असं असताना एस पी जी सुरक्षा राहुल गांधीची जी, जी काढून घेतल्या गेली त्या काढून घेतलेल्या धर्तीवर आता त्याचाच कित्ता हा खालपर्यंत कुठेतरी त्यांच्या विचाराचं सरकार हे चालवत आहे बैठक है कि मुद्दों पर जो है, वाली है। जो सारी प्रक्रिया तीन जो नगर पालिका और नगर पंचायत की है उसकी उसके लिए नामांकन लोगों के आना उन्होंने जो अर्ज किए थे उसका उसकी स्क्रूटिनी उनके इंटरव्यू और जिला पार्लियामेंट्री बोर्ड की तरफ से आज सारा जो प्रपोजल है आज हर जिले का आने वाला है और उनके साथ आज हर जिले की अलग अलग पार्लियामेंट स्टेट पार्लियामेंट्री बोर्ड में उस पर चर्चा और फैसला जो है, है उनपे कार्रवाई होने वाली नहीं क्योंकि गवर्नमेंट स्पॉन्सर्ड ये धांधली है और इन पर इनको बचाया जा रहा है ये बेशरम सरकार है ये इन सब चीजों से साबित होता है, तो है। भी, से। में भी 70 जो है कल वोट हुए हैं मतदान किए गए हैं क्या लगता है किसकी सरकार सरकार असर अभी सारा वोटिंग जो है वो मशीन में है मशीन पर भी एक सवाल निशान है जो एग्जिट पोल है उन पर भी है एक दिन का और सब्र करो परसों के दिन सब सारी चीजें हमारे सामने आ जाएगी जिस तरह से कल जिस तरह से दिल्ली में जो ब्लास्ट हुआ उसको लेके लगातार जांच एजेंसियां काम कर रही है महाराष्ट्र में भी कुछ लोकेशंस पे एटीएस ने कार्रवाई करने की कोशिश की है आ, क्या लगता है इस पूरे मॉड्यूल के पीछे किसका हाथ हो सकता है क्योंकि अभी तक भारत सरकार की तरफ से टेरर अटैक की कोई बम ब्लास्ट हुआ पहली बात है की ये राष्ट्र सुरक्षा को लेकर ये सरकार की विफलता है केंद्र सरकार की इतना जो स्फोटक है इतना प्राप्त होने के कहाँ से हुआ कैसे आया ये पता नहीं इसके पहले पुलवामा का जो हमला हुआ था वहाँ के जो लोग थे वो आतंकवादी पकड़े नहीं गए पहलगाम से भी आतंकवादी आए 300 किलोमीटर 300 किलोमीटर चले गए उसमें भी कोई पकड़ा नहीं गया तो कुल मिला के मोदी सरकार जो है राष्ट्र सुरक्षा को लेकर ये उनकी विफलता है और उस विफलता के चलते ये बॉम्बसट हुआ है बहुत ही एक दिल्ली जैसे लाल किले जैसे एक सेंट्रल दिल्ली में इस प्रकार से कोई घटना होना ये पूरा लॉ एंड ऑर्डर का फेलिवर है इसकी जांच तात्काल स्वरूप में ये होने की आवश्यकता है और जांच को ये मैनिकुलेट ना करे ये जांच को आतंकवादी का कोई धर्म नहीं होता आतंकवाद की कोई जात नहीं होती तो आतंकवाद को आतंकवाद की दिशा की तरफ ले जाना चाहिए नहीं तो हर बात में ये पोलराइजेशन करते हैं इस प्रकार से चेष्टा ये बीजेपी बिल्कुल ना करे क्योंकि राष्ट्र का सवाल है और इस सवाल को ये आतंकवादी जो दरिंदे हैं उनको पकड़ा प्रधानमंत्री ने भी कल भूटान में कहा कि सबसे कार्रवाई की जाएगी और जो कार्रवाई मोदी जी जो कहते हैं वो करते नहीं है तो इसलिए उन्होंने जो कहा है तो कही वो जो क्योंकि हर उनकी बात आप देख लो ये एम के देने के लेकर तो पंद्रह लाख अकाउंट में डालने की बात नोटबंदी के बाद जो है ये आतंकवाद खत्म हो जाएगा तमाम बातें जो है वो तमाम बातों से उन्होंने अपना पल्ला हर बार वो झूठ बोले हैं तो इस बार भी उनका ये वक्तव्य झूठ साबित ना आपको लग रहा है बीजेपी हिंदू मुस्लिम करने की उनका मूल उनका हर ये आतंकवादी हमला है और आतंकवाद की कोई जात नहीं होती कोई धर्म नहीं होता इसी को लेकर आतंकवाद से लड़ने की आवश्यकता है हर बात में पोलराइजेशन करना ये भारतीय जनता पार्टी की आदत है और फितरत है और ॲसी आदत और फित करून त्यागणार सर एक्झिट पोल मध्ये बिहारमध्ये भा, भा, खरतर भाजप जिंकते आणि कुठेतरी काँग्रेस आणि आर जेडीचं जे गठबंधन आहे ते कुठेतरी हरते अशा पद्धतीचे एक्झिट पोल समोर येतात आता ये, मतदान झालेलं आहे एक्झिट पोलवर कुठल्याही प्रकारचा विश्वास हा आता जनतेचाही राहिलेला नाही दोन दिवस आहे दोन दिवसात बघू निवडणूक आयोगाचा लहरी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मतदार यादीतली आपल्या आपल्यासमोर आहे ई एम वरचा जो प्रश्न आहे तो आपल्या ठिकाणी अजूनही कायम आहे अशा परिस्थितीत निवडणुकीला सामोरं गेलो आहे जनतेवर विश्वास आहे आणि जनता निश्चित यावेळेस भारतीय जनता पक्षाला दूर ठेवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सर दिल्लीमध्ये जो बॉम्ब जो जो हल बॉम्ब हल्ला झालेला आहे त्या संदर्भात अद्याप देखील अधिकृतरित्या केंद्रीय गृहमंत्र्यांकडनं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही कुठेतरी हे प्रकरण ल दडवण्याचा प्रयत्न होतोय असा प्रयत्न होत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे मात्र या पहिले पहलगामचे अतिरेकी कुठून आले कुठे गेले माहीत नाही पुलवामाचा स्फोट झाला ती स्फोटकं कशी आले ती सिमो काय होती ते माहीत नाही आणि आता या धर्तीवर त्याच स्वरूपामध्ये या बॉम्बस्फोटचा तपास जाऊ नये ही एक भारताचा नागरिक या नात्यानं आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं ही काँग्रेस पक्षाची असणारी भूमिका आहे या संदर्भात मला माहिती नाही थँक्यू